आता 12 वाजता ह्याला गार्डन उघडून पाहिजे. Babdya, ए हिरो, हां उकर, हां उकर उकर, बघ फरशी उकर, पायाने पायाने झाला तर बघ दुसरा रस्ता होतोय का, रस्ता होतोय का बघ बब्या. काय काय करायचं आता? जायचे का हो गार्डनमध्ये? अयो बरं ये ये इकडून चल. हां चल देतो उघडून, ये चल. आलं पायाने उकर एकदा. शाबास शाबास. बघ बरं जरा. आणि शंभूला मागची माती उकरायला लाव, उचलायला. हां काय करायचं, टाईम नाही टेबल नाही. उकर, हां उकर. तो त्याला मागच्या पायाने काय मारतंय. अयो बाबा गार्डन उघडून देत नाही म्हणून राग कुणावर काढतोय, शंभूवरती मारतोय. काय पोरगा आहे, काय करायचं याचं, अवघड परिस्थिती झाली. Babdya, बाब्या, ए बबी, 12 वाजलेत. बबी कसं खोड्या करते, कसं खोड्या करते, कशाला खोड्या करतो रे? हो मला माझ्या कुठं राग होते बिना कामाचं. कोणाचा राग कोणावर काढते बाब्या? चल चल, बरं मी सकाळी उघडून देतो तुला. चल चल, सकाळी सकाळी उघडून देतो गार्डन. चल चल. अरे कशाला तो नादी लागतो बाबा, तुझ्या पाया पडतो, गप्प बस. चल चल रे, ए चल चल. बरं चल गार्डन देतो उघडून, चल ये. बाब्या प्रेमात सांगतोय, प्रेमात सांगतोय, उठ चल.
काय रुसा फुगीन काय ह्याचं नाटक ते बारक्या पोरांसारखे चालले तर काय नाटकं करतो तू? चल उठ, चल चल. तुझ्या आईला सांगा ना, मी आईला सांगा ना बाबड्या. सांगू का आईला? सांगू सांगू आईला सांगू? सांगू का? सांग, बोल बोल, सांगू का? उठ, चल चल चल, उठ, झोपाय, चल चल झोपाय. काय चिडतंय त्याला. 12 वाजता उघडून द्यायचे आता हे गार्डन, त्याला तिकडे जायचे. चल जा, 2 मिनटं तुझ्या मनाची शांती. थांब, कसं बघतंय बघितलं का? जा कर काय करायचं ते. फक्त 5 मिनिट हा, 5 मिनिट. व तुला नाराज करायचं नाही म्हणून कळलं ना? आता काय तीर मारणार आहे काय माहीत. असं काय तीर मारतो तेच बघतो मी आता. खाली बघतोय का काय कळना झाले. ए आवली, उतर खाली. बाबड्या, काय करा पोरांचं सांगा तुम्ही. पप्पी घेतो काय त्या बाळाची? झालं, चला आता. एक दिवस तुला तिकडेच ठेवतो दोघाला तुम्हाला. वाजलेत किती काय किती त्याला काही घेणं देणं नाही.
कोणाचा राग कोणावर काढते, ते शंभूला मारते बिना कामाचे. एवढे हट्ट पूर्ण करून घेतो हा, आणि काय करायचं, अवघड परिस्थिती सारी. ह्याला जायचे आता, गेली. ये इकडे, ये हिरो, ये बाहेर. हा ते आहे का? कुठं नाही बंदच नाहीत रात्र झाली तरी.